प्रहार संघटनेनं गुडलक चौक अडवलेला आहे.
या आघाडी सरकारचं करायचं काय? या मुख्यमंत्री साहेबांचं करायचं काय? दोन्ही प्रहार संघटनेचं या निर्लज्ज सरकारचं करायचं काय? या रम्मी अपना भिडो.
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत बच्चू भाऊंच्या आदेशाने आम्ही असे आंदोलन रेग्युलर आमचे चालू राहणार. आणि जोपर्यंत आमचे 7/12 कोरा होत नाही शेतकऱ्यांचा, जे शेतकरी मायबाप आम्हाला अन्न पिकून देतात त्यांचा 7/12 कोरा होत नाही तोपर्यंत आम्ही असे आंदोलन करत राहणार आणि हे असेच आंदोलन तुम्हाला रोडला दिसणार. मग
नक्कीच आपण पाहतोय की या ठिकाणी पुण्यातल्या गुडलक चौकामध्ये या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं जात आहे. गुडलक चौक जो आहे तो प्रहार संघटनेच्या वतीने अडवण्यात आलेला आहे. राज्यभर एकूणच आपण पाहतोय की शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे तो कोरा करावा एक मागणी आहे प्रहार संघटनेची आणि त्या पार्श्वभूमी पुण्यातल्या या गुडलक चौकामध्ये आंदोलन जे आहे ते करण्यात येते.
आम्ही अकोट जोपर्यंत शेतकऱ्याच्या मागण्या मान्य होत नाहीत, दिव्यांगाला 6000 पेन्शन, दिव्यांगाला यांना फसवणूक केली, दिव्यांगाची फसवणूक केली, यांना नादी लावले, तोंडाला पाणी पुसलंय. जोपर्यंत 6000 पेन्शन करत नाही तोपर्यंत ज्या ज्या मागण्या आहेत त्या 19 मागण्या आहेत आमच्या, जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही त्या तोपर्यंत आम्ही रस्ता रोको सोडणार नाही. आमच्या इथं माहिती जरी पडल्या तरी आम्ही इथनं उठणार नाही.
नक्कीच आपण पाहतोय की शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि पुण्यात
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.